वायगाव हळदीला लवकरच चांगली आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध होईल, पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचं वक्तव्य. samudrapur तालुक्यात उत्पादित होत असलेल्या वायगाव हळदीत विशेष गुणकारी तत्व आहेत, त्यामुळे या हळदीला विशेष मागणी असते. भौगोलिक नामांकन प्राप्त या हळदीला लवकरच देश आणि जागतिक पातळीवर चांगली बाजारपेठ उपलब्ध होईल. या हळदीला प्रमोट करण्यासाठी अपेडा, इफिकी यासारख्या संस्थांची मदत घेऊ. शेतकऱ्यांना पॅकेजिंग, मार्केटिंगचं चांगलं प्रशिक्षण उपलब्ध करून देऊ, असं पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आत्मा, अपेडा, इफिकी, स्मार्ट प्रकल्प आणि युनिव्हर्सल एक्सपोर्टच्या वतीनं वायगाव हळदीची दुबई येथे निर्यात, विपणन व प्रसिद्धी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी पालकमंत्री बोलत होते. कार्यक्रमात जिल्हाधिकारी वान्मती सी, विभागीय कृषी सहसंचालक उमेश घाटगे, अपेडाचे विभागीय प्रमुख प्रशांत वाघमारे, इफिकीचे अध्यक्ष युनिव्हर्सल एक्सपोर्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण वानखडे, आत्माच्या प्रकल्प संचालक डॉक्टर नलिनी भोयर, विदर्भ नैसर्गिक उत्पादक शेतकरी कंपनीच्या संचालक शोभाताई गायधनी आदी उपस्थित होते.
आज वर्धा जिल्ह्यातल्या नागरिकांकरिता, विशेष करून वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकरिता अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की मागच्या अनेक वर्षापासून आमच्या samudrapur तालुक्यातल्या वायगाव परिसरातील शेतकरी हे वायगाव हळद नावाचं हळदीचं प्रॉडक्ट घेत होते. आता त्याच्या क्वालिटीमुळं, त्याच्या गुणधर्मामुळं त्याची डिमांड हळूहळू भारत देशासोबतच इतर देशामध्ये देखील व्हायला लागलेली आहे. आज आम्हाला सर्वांना आनंद आहे की दुबईला ही वायगावची हळद एक्सपोर्ट त्या ठिकाणी होते आहे. याच्याकरता मी वायगाव हळदी या वायगाव परिसरातल्या, samudrapur तालुक्यातल्या आणि वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
ही एक्सपोर्ट पुन्हा.
त्याकरता नवीन पॅकेजिंग सिस्टम, नवीन पॅकेजिंग मशीन्स आपण शेतकऱ्यांच्या बचत गटांना, एफ पी ओंना उपलब्ध त्या ठिकाणी करून देणार आहेत. तसंच याच्यामध्ये अजून जास्त रिसर्च होऊन याचे अजून जास्तीत जास्त काय बाय प्रॉडक्ट तयार करू शकतो याच्यावर देखील प्रशासनाच्या वतीनं आम्ही संशोधन करणार आहोत.
Loknayak news.